नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया बजेटमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांची निराशा, पण महागाई भत्ता वाढी संदर्भात आली मोठी गुड न्यूज, कधी आणि किती वाढणार DA? व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. काल अर्थातच 23 जुलै 2024ला केंद्रातील सरकारने आपल्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिला बजेट सादर केला आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत हा बजेट मांडला. या बजेटमध्ये सरकारने अनेक मोठमोठ्या घोषणा केल्या आहेत. मात्र सरकारी कर्मचाऱ्यांची या बजेटमध्ये पुन्हा एकदा निराशा झाली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी बजेटमध्ये कोणतीच मोठी घोषणा झाली नाही. या उलट सरकारी कर्मचाऱ्यांच्या आशेवर बजेटचा एक दिवस आधीच पाणी फेरले गेले. त्याचं झालं असं की बजेटच्या एक दिवस आधीच केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या दोन प्रलंबित मागण्यांवर आपली भूमिका स्पष्ट केली. बजेटच्या एक दिवस आधीच म्हणजे 22 जुलैला संसदेत केंद्रातील सरकारने आठवा वेतन आयोग आणि जुनी पेन्शन योजना संदर्भात आपली भूमिका जाहीर केली. संसदेत सरकारला आठवा वेतन आयोग संदर्भात प्रश्न विचारला गेला होता. याच्या उत्तरात सरकारकडून सद्यस्थितीला आठवा वेतन आयोग लागू करणे संदर्भात सरकार दरबारी कोणताच प्रस्ताव विचाराधीन नसल्याचे म्हटले गेले. त्याचप्रमाणे जुनी पेन्शन योजनेबाबतही सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी प्रश्न उपस्थित केले होते. यावर उत्तर देताना सरकारने जुनी पेन्शन योजना लागू करणे अशक्य असल्याचे सांगितले. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांची मोठी निराशा झाली. दरम्यान आता बजेट सादर झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी गुड न्यूज समोर आली आहे. ही गुड न्यूज आहे महागाई भत्ता वाढी संदर्भात. जसं की आपणास ठाऊकच आहे की सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीची भेट मिळत असते. सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून सुधारित केला जात असतो. यानुसार जानेवारी 2024 पासून सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता 4% वाढवण्याबाबतचा मोठा निर्णय केंद्रातील सरकारने घेतला आहे. यानुसार सध्या स्थितीला केंद्रीय कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता मिळत आहे. दरम्यान आता जुलै महिन्यापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला जाणार आहे. हा महागाई भत्ता AICPIच्या आकडेवारीनुसार ठरणार आहे. जानेवारी ते जून या 6 महिन्याच्या आकडेवारीनुसार महागाई भत्ता ठरवला जाणार आहे. आतापर्यंत AICPIची जानेवारी ते मे या कालावधीमधील महागाई भत्ता आकडेवारी जाहीर करण्यात आली आहे. तसेच जुलै अखेरीस जून महिन्याची आकडेवारी समोर येणार आहे. दरम्यान आतापर्यंत जाहीर झालेल्या आकडेवारीनुसार आणि संभाव्य आकडेवारी लक्षात घेता यावेळी म्हणजे जुलै 2024 पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 3% वाढणार अशी शक्यता आहे.
सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता दिला जात आहे आणि यामध्ये आता आणखी 3 टक्क्याची वाढ होणे अपेक्षित असून यामुळे महागाई भत्ता 53 टक्क्यावर जाणार आहे. मात्र याबाबतची घोषणा ही सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यात होणार आहे. मात्र ही महागाई भत्ता वाढ जुलै 2024 पासूनच लागू राहणार आहे. अर्थातच ज्यावेळी याची घोषणा होईल त्यावेळी महागाई भत्ता फरकाची रक्कमही केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिली जाणार आहे. यामुळे बजेटमधून सरकारी कर्मचाऱ्यांची निराशा झाली असली तरी देखील महागाई भत्ता वाढीमुळे त्यांना दिलासा मिळणार असे बोलले जात आहे. धन्यवाद.